सोमवारपासून नवीन वर्षाचा पहिला आठवडा सुरू होत आहे. या पाच राशींसाठी वर्षाचा पहिला आठवडा खूपच भाग्यवान असेल. या राशींचे नशीब या आठवड्यात चमकेल. नवीन आठवडा सुरू होत आहे. नवीन वर्षाचा नवीन आठवडा खूप महत्त्वाचा मानला जात आहे. कोणत्या राशीसाठी हा आठवडा चांगला राहील ते आपण पुढे पाहणार आहोत. वर्षाचा नवा आठवडा वृषभ राशीच्या लोकांसाठी भाग्याचा असेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना या आठवड्यामध्ये मोठा फायदा होईल. तुम्ही काही नवीन कामाची जबाबदारी घेऊ शकाल. मुलांशी संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतील. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होणारा हा आठवडा वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप चांगला जाणार आहे. या आठवड्यात वृषभ राशीचे लोक संयम आणि दृढ निश्चयाने जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये यश मिळवतील. मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम मिळवाल. या राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा खूपच चांगला जाईल. या आठवड्यामध्ये तुम्ही तुमच्या नात्यात उत्कटता, रोमांच आणि उत्साह पाहू शकाल. सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा दोन हजार चोवीस या वर्षाचा पहिला आठवडा अतिशय शुभ फल देईल. या आठवड्यात तुम्हाला एखादी चांगली बातमी नक्कीच मिळेल. या आठवड्यात तुमच्यावर कामाच्या ठिकाणी एखादी मोठी जबाबदारी सोपवली जाऊ शकते. मैत्रीचे नाते प्रेमामध्ये बदलण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचे लव्ह लाईफ अतिशय चांगले राहील. एकमेकांना एकमेकांची कंपनी आवडेल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अतिशय रोमांचकारी असणार आहे. या आठवड्यात या राशीच्या व्यक्तींचे व्यक्तिमत्व उत्कृष्ट असेल. या आठवड्यात लोक तुमच्या व्यक्तिमत्वावर खूप प्रभावित होतील. तुमच्यामधील नेतृत्व क्षमता वाढेल. ऑफिसमध्ये तुम्हाला एखादे महत्त्वाचे पद मिळू शकते. या आठवड्यामध्ये तुमची ऊर्जा खूपच उच्च असेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे काम योग्य प्रकारे करून आसपासच्या लोकांना तुमच्याकडे आकर्षित करू शकता. कन्या राशीच्या लोकांसाठी सुद्धा नवीन वर्षाचा पहिला आठवडा भाग्यशाली राहील. या आठवड्यात विशेष व्यक्तीच्या मदतीने तुम्ही तुमची अडलेली कामे पूर्ण करू शकाल. हा आठवडा तुमच्यासाठी आश्चर्याने भरलेला राहील. या आठवड्यात पैशाची कमतरता दूर होईल. तुमचे लव्ह लाईफ अतिशय चांगले राहील, त्यामुळे तुम्हाला या संपूर्ण आठवड्यामध्ये आनंदी आनंद उपभोगण्यास मिळू शकेल. धनु राशीच्या लोकांसाठी सुद्धा नवीन वर्षाचा पहिला आठवडा भाग्याचा राहील. या आठवड्यात तुमच्या नशिबाचा तारा चमकू लागेल. मात्र या आठवड्यामध्ये आरोग्याची थोडीशी काळजी घेण्याची गरज आहे. या आठवड्यात एखादा जुना मित्र भेटून तुम्हाला आनंद देऊन जाईल. नवे वर्ष दोन हजार चोवीस हे धनुराशीच्या लोकांसाठी खूप लक्की वर्ष ठरणार आहे. व्यवसायामध्ये नफा होईल आणि पगारवाढ मिळण्याचे सुद्धा संकेत आहेत. या आठवड्यामध्ये आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे आणि सर्व बाजूंनी पैसा येण्याची शक्यता आहे.
व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहिले तर नवीन ऑर्डर किंवा नवीन करार करण्यास मिळू शकतात. मात्र आर्थिक व्यवहार काळजीपूर्वक हाताळा, जेणेकरून वाद उद्भवणार नाहीत. साप्ताहिक राशी भविष्यानुसार तूळ राशीच्या लोकांना सुद्धा नवीन वर्षाचा पहिला आठवडा अतिशय उत्तम असा जाईल. या राशीचे लोक त्यांच्या नेतृत्व क्षमतेने त्यांच्या करिअरमध्ये उत्कृष्ट प्रगती करतील. तुमच्या सामाजिक कौशल्याची मागणी वाढेल. नवीन लोकांशी संपर्क वाढेल आणि ज्याचा तुम्हाला भविष्यामध्ये खूपच फायदा होईल. तुमच्या जोडीदारासोबत तुमची समज आणि समन्वय वाढीस लागेल. तुम्ही तुमच्यातील नाते सुधारण्याचा प्रयत्न कराल. या आठवड्यात तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यामध्ये यशस्वी व्हाल. तूळ राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये उत्तम राहील. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये वेगवेगळ्या नवीन संधी मिळू शकतील आणि त्यामधून तुम्हाला तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी फार मोठे पाठबळ मिळू शकते. या आठवड्यात तुमची मानसिक स्थिती उत्तम राहून जीवनाचा उत्तम आनंद घेऊ शकाल.